लोकसभेच्या पाचव्या टप्प्याच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस. 13 जागांवर मतदानाची तयारी, तर मुंबई, नाशिक, कल्याण, ठाण्याकडे सर्वांचं लक्ष. पाचव्या टप्प्यासाठी आज प्रचार थंडावणार. दोन्ही ठाकरे बंधूंच्या आज ईशान्य मुंबईत प्रचारांचा धडाका. मालेगावात सुभाष भामरेंसाठी आज मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा, तर भास्कर भगरेंसाठी सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे राहणार उपस्थित. शेतकऱ्यांच्या डोक्यात हिरवा निळा भगवा घातलाय, निवडणूक मुद्द्यावर झाली पाहिजे, धर्म आणि जातीवर होता कामा नये, बच्चू कडू यांची काँग्रेस भाजपवर सडकून टीका. हरियाणातील नुह जिल्ह्यात भीषण अपघात. मथुरा वृंदावनवरून पंजाब हरियाणाच्या दिशेने जाताना पर्यटकांच्या बसला आग, 8 प्रवासी आगीच्या भक्ष्यस्थानी. भारताचा चुकीचा नकाशा वापरल्यास 6 महिने कैद आणि दंड, भारतीय सर्वेक्षण विभागाच्या UGCची सूचना. मुंबई पुणे महामार्गावर गॅन्ट्रीच्या तांत्रिक तपासणीसाठी घेतला जाणार ब्लॉक. सकाळी 10:30 ते दुपारी 12 वाजेपर्यंत असणार पुणे महामार्ग बंद. महाराष्ट्रात सलग 3 दिवस ड्राय डे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजपासून सोमवारपर्यंत घेतला जाणार ड्राय डे. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये तापमानात चढउतार कायम. पुढील आठवड्यात तापमानात घट होण्याची शक्यता, तर मतदानाच्या दिवशी तापमान 33 ते 35 अंशांवर जाण्याचीही दाट शक्यता. मुंबई विमानतळावर एप्रिल महिन्यात 43,06,000 प्रवाशांची नोंद. 14 एप्रिल रोजी सर्वाधिक 1 लाख प्रवाशांची नोंद, तर गेल्या वर्षीच्या तुलनेत एप्रिल महिन्यात 11.69% वाढ. पुणे ते मुंबई दरम्यान धावणारी डेक्कन क्वीन 2 दिवस तर प्रगतीसह आता 6 दिवस रद्द. CSMT वरील कामामुळे रेल्वे प्रशासनाचा मोठा निर्णय.